Bhairavnath Sugar works लिमिटेडचे जे काही युनिट धाराशिव जिल्ह्यामध्ये आहेत, मग सोनारीचं युनिट असेल, शिवशक्ती असेल, आता नवीन चालू होणारा नरसिंह इंदापूरचा असेल, तेरणा असेल, या सर्व कारखान्यामध्ये मागच्या वेळी जे काही भाव डिक्लेअर केले होते आणि त्याच्यातला सभासदांना जो काही पैसे द्यायचे बाकी आहेत ते येत्या 25 नोव्हेंबर पर्यंत त्यांच्या खात्यावरती ती संपूर्ण रक्कम जमा होईल ह्याची ग्वाही मी देतो. एक भाग. आणि सर्व सभासदांना, सर्व शेतकऱ्यांना माहित आहे की जवळजवळ 8-8, 10-10 लाख कपॅसिटीचे असणारे कारखाने गेल्या वेळेस ड्रॉट होता, ऊस नव्हती. ज्या ठिकाणी 10 लाखाचं गाळप अपेक्षित होतं त्या ठिकाणी 1 लाख, 1.25 लाख अशा पद्धतीचं गाळप झालेलं आहे. त्याच्यामुळे मागचं वर्ष हे तोट्यातलं वर्ष होतं. तरी सुद्धा हे सांगून मी माझ्या दिलेल्या शब्दापासून किंवा कृतीपासून दूर जाणार नाही. येत्या 25 तारखेपर्यंत Bhairavnath Sugar वर्क्स लिमिटेडचे असणारे जे काही युनिट्स आहेत त्याच्यातील मागचा जो डिफरन्स आहे तो 25 नोव्हेंबर पर्यंत त्यांच्या खात्यावर जमा होईल याची मी ग्वाही देतो. एक भाग. आणि दुसरा भाग, सध्या सीझन मोठा आहे, त्याच्यात महाप्रलयही झालेला आहे, शेतकरी अडचणीत आहे, ह्याची पूर्ण जाणीव मला आहे. आणि म्हणून आज माझ्या बऱ्याच सहकाऱ्यांच्या, माझ्या मित्राच्या, माझ्या शेतकऱ्याच्या उत्सुकता आहे त्यांना की साहेब ह्यावेळेस तुम्ही भाव किती द्याला. आणि म्हणून आज सर्वांसमक्ष वेळ मिळत नाही तरी सुद्धा ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मी आपल्याला नम्रपणे सांगू इच्छितो की आसपासचे कारखाने धाराशिव जिल्ह्यामध्ये जे भाव देतील त्याच्यापेक्षा Bhairavnath Sugar वर्क्स लिमिटेडचा 1 रुपया जास्त असेल ह्याची मी हमी देतो आणि ह्याचं मी वचन देतो. त्याच्यामुळं ही सर्व युनिट शेतकऱ्यांच्या आहेत, शेतकऱ्यांच्या हितासाठी आहेत, त्यांचे संसार जपण्यासाठी आहेत, शेतकऱ्यांना जपण्यासाठी आहेत. म्हणून माझं नम्र आव्हान आहे की हा जे काही युनिट्स आहेत हे सर्व तुमचे आहेत आणि मॅक्झिमम ऊस आपल्या कारखान्याला घालावा आणि जास्तीत जास्त गाळप व्हावं यासाठी सर्वांनी सहकार्य करावं हे नम्र आवाहन करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Jansanvad न्यूज, लोकशाहीचा बुलंद आवाज. आमचे सर्व अपडेट मिळवण्यासाठी Jansanvad चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, आपले मत व्यक्त करा. लोकशाहीचा आवाज कायम बुलंद राहावा यासाठी आम्ही कार्यरत असून आमच्या कार्यात आपणही योगदान देऊ शकता. आर्थिक योगदान देऊन सहकार्य करण्यासाठी Jansanvad चॅनल आजच जॉईन करा.